नमस्कार, मी किरण सोनवणे, Tejaswi Maharashtra news मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन सोहळा उत्साहात. मराठवाड्याची सर्व क्षेत्रात कालबद्ध प्रगती हेच ध्येय, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. छत्रपती संभाजीनगर, दिनांक सतरा सप्टेंबर. कृषी, दळणवळण, उद्योग विकास यातून रोजगार निर्मिती, पायाभूत सुविधा विकास अशा सर्व क्षेत्रात मराठवाड्याची कालबद्ध प्रगती करणे हे शासनाचे ध्येय असल्याचे ठाम प्रतिपादन आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज येथे मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन कार्यक्रमात केले. येथील सिद्धार्थ उद्यानात मराठवाडा मुक्तीसंग्राम स्मृतिस्तंभ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पुष्पचक्र अर्पण करण्यात आले. पोलीस दलातर्फे शस्त्र सलामी, मानवंदना, नंतर ध्वजारोहण करण्यात आले. या सोहळ्यास विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, राज्यसभा सदस्य खासदार डॉक्टर भागवत कराड, लोकसभा सदस्य खासदार संदीपान भुमरे, खासदार कल्याण काळे, विधानसभा सदस्य आमदार प्रदीप जयस्वाल, आमदार प्रशांत बंब, आमदार संजय शिरसाट, आमदार उदयसिंग राजपूत, माजी खासदार चंद्रकांत खैरे, अपर मुख्य सचिव विकास खागरे, विभागीय आयुक्त दिलीप गावळे, मनपा आयुक्त जी श्रीकांत, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्र, पोलीस आयुक्त प्रवीण पवार, पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड तसेच स्वातंत्र्य सैनिक यांचे कुटुंबीय व विविध क्षेत्रातील मान्यवर आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हुतात्म्यांना अभिवादन व स्वातंत्र्य सैनिकांचे स्मरण. ध्वजारोहणानंतर राष्ट्रध्वजास मानवंदना देण्यात आली. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपस्थितांना संबोधित केले. आपल्या भाषणात सुरुवातीला त्यांनी मुक्ती लढ्यातील हुतात्म्यांना आदरांजली अर्पण केली. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की मुक्तीसंग्रामासाठी स्वामी रामानंद तीर्थ, गोविंदभाई श्रॉफ, दिगंबरराव बिंदू, रवी नारायण रेड्डी, देवीसिंग चौहान, भाऊसाहेब वैशंपायन, शंकरसिंग नाईक, जयेंद्र काबरा, बाळासाहेब परांजपे यांनी लढ्याचे नेतृत्व केले. काशीनाथ कुलकर्णी, दगडाबाई शेळके, विठ्ठलराव काटकर, हरिश्चंद्र जाधव, जनार्दन होर्टीकर गुरुजी, सूर्यभान पवार, विनायकराव चारठाणकर, विश्वनाथराव कातमेश्वर अशा अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी मराठवाडा मुक्तीसंग्राम अजरामर केला आहे. भारताचे तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी निजामांविरुद्ध पोलीस कारवाई सुरू केली. पोलीस कारवाई सुरू होताच काही दिवसातच भारतीय सेनेने हैदराबाद संस्थानावर ताबा मिळवला आणि लढ्याला यश प्राप्त झाले. स्मृती स्मारकासाठी शंभर कोटींचा निधी. मराठवाड्याच्या स्वातंत्र्य लढ्याची स्मृती जपण्यासाठी गेल्या वर्षी छत्रपती संभाजीनगर येथे स्मृती स्मारक उभारण्यासाठी शंभर कोटी रुपये निधी दिला आहे. तसेच मराठवाड्यातील प्रत्येक जिल्ह्यात जिल्हा नियोजन निधीतून प्रत्येक जिल्ह्याला दोन कोटी रुपये दिले. गणेश बहुउद्देशीय सेवाभावी ज्येष्ठ नागरिक निवृत्त अधिकारी कर्मचारी संस्था छत्रपती संभाजीनगर यांचे संचालक मंडळ व संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र भूषण पुरस्कारप्राप्त अरुणजी देऊळगावकर तसेच समाजभूषण पुरस्कारप्राप्त कार्याध्यक्ष कैलास पाटील साळवे, सचिव रामदासजी म्हाळणकर, उपाध्यक्ष पांडुरंग ठोकळ, बालाजी बोडखे, मार्गदर्शक शिवाजीराव लटपटे, श्रीराम काथार, माणिक हिरेकर, केशवराव बोराडे, प्रकाश सोनवणे, कैलास गाडेकर यांच्यासह अनेकांची उपस्थिती यावेळी दर्शनीय होती. प्रतिनिधी सुदाम सोनवणे यांचा रिपोर्ट. पाहत रहा Tejaswi Maharashtra news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.